माघार घेतोय, तर शासनाला एक इशारा देतोय, जर 2 दिवसात योग्य पद्धतीने इथं लागलेल्या व्यवस्था यंत्रणा तर आम्ही निश्चित शासना परवानगीनं खूप मोठ्या प्रमाणावर जन आंदोलन उभं करू. त्यामुळे कोणत्या पद्धतीने माघार घेतली जाणार नाही, हे शासनाने दखल घ्यावी आणि मोठ्या प्रमाणावर इथे यंत्रणा उभा करून ते आरोप येतं. जसं पूरग्रस्त काळात आपले महसूल खात्याचे अधिकारी मुक्काम लावतात बाजारभागामध्ये, तसं आरोपी तालुक्यात इथं मुक्काम राहावं, 5-25 लोकांचा स्टाफ घ्यावा, ज्या ठिकाणी वर्दी येईल त्या ठिकाणी तातडीने जाऊन त्यांच्या पद्धतीने ज्या काही उपाययोजना त्या कराव्या, अन्यथा 2 दिवसात शासनाची परवानगी घेऊन अथवा न परवानगी घेता मोठ्या प्रमाणावर आंदोलन करून रस्ता रोका केला जाईल, एवढा इशारा मी त्यांना देतो.
परिक्षेत्र वन अधिकाऱ्याचा. परिक्षेत्र वन.
पिके उद्ध्वस्त, जीव धोक्यात. बाजारभोगाव परिसरात वन विभागाविरोधात भडका. बाजारभोगाव वन कार्यालयाला ठोकले टाळे, शेतकऱ्यांचा रस्त्यावर ठिय्या. पन्हाळा तालुक्यातील बाजारभोगाव परिसरात गवे व बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांमुळे शेतकऱ्यांचे हकनाक बळी जात असून संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काही दिवसांपूर्वी किसरूळ येथील वृद्ध शेतकऱ्याचा गव्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. त्यानंतर वन विभाग ठोस व कठोर उपाययोजना राबवण्यात अपयशी ठरत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. वन्य प्राण्यांमुळे पिकाची मोठ्या प्रमाणात नासधूस होत असून शेतकऱ्यांच्या जीवितालाही धोका निर्माण झाला आहे. वारंवार तक्रारी करूनही वन खात्यांकडून कोणतीही प्रभावी कारवाई होत नसल्याने संतापलेल्या शेतकऱ्यांनी आज बाजारभोगाव येथील वनपाल कार्यालयाला टाळे ठोकले. त्यानंतर कोल्हापूर अणुस्कुरा मार्गावर सुमारे 2 तास ठिय्या आंदोलन करत वन अधिकारी व प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान बाजारभाव येथे काल रात्री बिबट्या दिसल्याने शेतकऱ्यांमध्ये घबराट पसरली. बिबट्याने शेळ्या मेंढ्यांवर हल्ले केल्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. पोर्ले तर्फ बोरगाव येथील शेतकरी संदीप काटकर यांच्यावर हल्ला करून जखमी केल्यानंतर किसरूळ येथील शेतकऱ्याचा बळी गेला. तरीही वन विभाग शांत असल्याचे चित्र आहे. आणखी किती बळी गेल्यानंतर प्रशासन जागे होणार असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. आमदार चंद्रदीप नरके व आमदार सतेज पाटील यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठका घेऊन परिस्थितीची गंभीर दखल घेतली असून वन्य प्राण्यांचा तातडीने बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. मात्र तरीही वन विभागाकडून अपेक्षित हालचाली न झाल्याने शेतकऱ्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. या आंदोलनात कुंभीचे संचालक पी. पाटील, नितीन हिरडेकर, रोहन गुवर. या आंदोलनात कुंभीचे संचालक पी. पाटील, नितीन हिरडेकर, रोहन गुरव, किसरूळचे माजी सरपंच बाबुराव डेगळे, संदीप पाटील, पोमरेचे माजी सरपंच गणपती पाटील, रघुनाथ पाटील, वाशीचे भिकाजी पाटील, प्रकाश दाभोळकर, पिसात्रीचे भिकाजी पाटील यांच्यासह परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. 2 तासानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. मात्र येत्या 2 दिवसात वन विभागाने कडक पावले उचलली नाही तर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी परिक्षेत्र वन अधिकारी अजित माळी व वनपाल राजेंद्र रसाळ यांच्यासमोर शेतकऱ्यांनी कडक शब्दात भूमिका मांडून निवेदन सादर केले. यावेळी वनरक्षक पूजा नरुटे, अमर माने तसेच वन पथकातील कर्मचारी उपस्थित होते. जांभळी कासारी न्यूजसाठी बाजारभोगाहून राम करले.